त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबर्ब्सचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता. आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याची संकल्पना करण्यात आली आहे. मुळामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी एक फ्लायओव्हरची संकल्पना मांडण्यात आली होती. मात्र आम्ही हा निर्णय केला की हा फ्लायओव्हर या ठिकाणी करणं जवळपास अशक्य आहे, कारण त्याकरता जो ट्रॅफिक थांबवावा लागेल तो थांबवणं शक्य नाही. दुसरं, त्या फ्लायओव्हर करता जागा पण नाही. म्हणजे मोहम्मद अली रोडचा जो फ्लायओव्हर झाला त्याहीपेक्षा कंजेस्टेड अशा जागेत तो करावा लागला असता. आणि म्हणून ही ऑरेंज गेट टनेलची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडली आणि अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत. आणि हा जो टनेल आहे आपण विचार केला तर जवळपास 700 प्रॉपर्टीजच्या खालून चाललेला आहे. त्यातल्या अनेक 100 वर्ष जुन्या हेरिटेज प्रॉपर्टीज देखील आहेत. ईस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे या दोन्हीच्या लाईन्स खालनं तो चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्याही खाली असलेली आपली जी मेट्रो 3 आहे अंडरग्राऊंड, त्याच्याही 50 मीटर खालून हा टनेल जाणार आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो आहोत. आणि त्यासोबत याची जी सगळी लांबी आहे, दोन ट्विन बोगदे आहेत, हे ट्विन बोगदे मिळून ती सगळी मिळून 9 किलोमीटर येईल, पण तसे 3-3.5 किलोमीटरचा एक बोगदा हा असेल. आणि त्यातनं त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने म्हणजे 2 lane plus 1 emergency lane अशा प्रकारची त्याची रचना असेल. मध्ये ते दोन्ही बोगदे जोडलेले असतील, जेणेकरून कुठल्या अडचणीच्या वेळी त्या ठिकाणी इव्हॅक्युएशन करता येईल. अतिशय चांगली त्या ठिकाणी सगळी जी काही सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या सिस्टीम्स म्हणजे जी काही हवा वगैरे आली पाहिजे किंवा तिथलं वातावरण उत्तम राहिलं पाहिजे याकरताच्या आधुनिक सिस्टीम्स त्याच्यामध्ये असतील. आणि अत्याधुनिक IT AI enabled अशा प्रकारची ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील याच्यामध्ये असेल. साधारणपणे डिसेंबर 28 पर्यंत याचं काम पूर्ण करायचं संकल्पित करण्यात आलेलं आहे. पण आमचा आग्रह आहे की ते अजून 6 महिन्यापूर्वी संपलं पाहिजे. L&Tला हे काम मिळालेलं आहे. त्यांची पहिली टनेल बोरिंग मशीन ही आज आपण या ठिकाणी लॉन्च केली आहे. ती यापूर्वी देखील आपल्या ज्या कोस्टल रोडकरता मशीन वापरण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा अनुभव आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत वेगानं हे काम ते पूर्ण करतील. दुसरी जी मशीन आहे ती लवकरच येईल, दुसरे टनेलचं त्या ठिकाणी बोरिंग सुरू होईल. त्यामुळे वेळेत हे काम पूर्ण करणं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे मुंबईच्या ट्रॅफिककरता हा एक अत्यंत महत्त्वाचा एक टप्पा असणार आहे, कारण अगदी जे काही आपले वेस्टर्न सबर्ब्स आहेत तिथल्याही लोकांना न्यू मुंबई एअरपोर्टला जायला आता 2 मार्ग झालेले आहेत. एक ते लोक आपल्या वरळी टू शिवडी जो आपण एक ब्रिज करतो, ओव्हरब्रिज, ज्याचं काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल, त्याचाही उपयोग करतील आणि पुढच्या काळामध्ये कोस्टल रोडने येऊन या ऑरेंज गेट टनेलचाही ते उपयोग करू शकतील, जेणेकरून लवकरात लवकर अगदी कमीत कमी वेळात ते एअरपोर्टपर्यंत पोहोचू शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं एक महत्त्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे. हजारो लोकांचे हजारो तास हे या ठिकाणी आपण वाचवणार आहोत आणि MMRDAने याच्यामध्ये जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी MMRDAचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज हम लोगों ने ऑरेंज गेट टनल, इसका जो टनल बोरिंग मशीन है उसका लॉन्च किया हुआ है. हम सभी लोग जानते हैं कि मुंबई में ईस्टर्न फ्रीवे से जब व्यक्ति आता है तो आने के बाद उसको CSTM से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से लेकर पूरा घूमकर जाना पड़ता है. बहुत ज़्यादा ट्रैफिक जाम होता है. किसी को अगर दक्षिण मुंबई से एयरपोर्ट जाना है, न्यू मुंबई एयरपोर्ट जाना है, तो भी काफ़ी घूम के जाना पड़ता है. किसी को वेस्टर्न सबर्ब से जाना है तब भी कई अड़चने हैं. इसके मद्देनज़र ये तय किया गया कि जो हमारा ईस्टर्न फ्रीवे है उसको कोस्टल रोड से जोड़ने के लिए एक टनल तैयार किया जाए. ये जो टनल है एक इंजीनियरिंग मार्वल है. करीब 2 टनल मिलाकर ये 9 किलोमीटर का होगा, लेकिन सिंगल स्पैन 3 किलोमीटर का होगा. और इस टनल में ये करीब करीब 700 प्रॉपर्टीज़ के नीचे से जा रहा है. कई प्रॉपर्टीज़ उसमें की हेरिटेज प्रॉपर्टीज़ है. इसके साथ साथ दोनों जो सेंट्रल लाइन और वेस्टर्न लाइन है, ये दोनों लाइंस के नीचे से जा रहा है और उससे भी नीचे से जो मेट्रो की लाइन 3 जाती है उसके भी 50 मीटर नीचे से ये जाएगा. तो एक प्रकार से अर्बन टनेल्स का ये एक इंजीनियरिंग मार्वल हम लोग तैयार कर रहे हैं. ये दिसंबर 2028 तक पूरा होगा, लेकिन हमारा प्रयास है कि 6 महीने पहले इसको किस प्रकार से समाप्त किया जाए. L&T ने ये काम लिया हुआ है. इससे पहले L&T ने इसी प्रकार से जो हमारा कोस्टल रोड है उसका भी टनल तैयार किया हुआ है और सेम स्ट्राटा है, तो उनको एक बड़ा अनुभव भी है. अभी दूसरी भी मशीन जल्दी ही लॉन्च होगी और मैं ऐसा मानता हूं कि इसके कारण वेस्टर्न सबर्ब्स के लोगों को भी अगर न्यू मुंबई एयरपोर्ट जाना है तो वर्ली शिवड़ी एक हम लोगों ने एलिवेटेड रोड दिया हुआ है और दूसरा ये जो कोस्टल रोड से लेकर ईस्टर्न फ्रीवे तक का रोड है, ये दोनों के कारण उनको फायदा होगा. और मुझे ऐसा लगता है कि मुंबई के ट्रैफिक को ईज करने के लिए इसका एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार से हम लोगों को फायदा होगा. तो मैं मुंबईकरों को इसके लिए बधाई देता हूं. MMRDA ने एक बहुत इसमें पहल की, इसलिए MMRDA को भी मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
तर नाशिकच्या तपोवनमधली जी काही झाडं तोडणार येतात, तर त्यासाठी अजितदादांनी देखील आता विरोध केलेला आहे, तशा पद्धतीचं ट्विट देखील केलेलं आहे.
असं आहे की कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्त्वाचा आहे, त्याचवेळी पर्यावरणही महत्त्वाचं आहे, झाडंही महत्त्वाची आहेत.